तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील चर्चित प्रकरण पंकज देशमुख हत्या प्रकरणाच्या सखोल चौकशीच्या मागणीसाठी मागील दहा दिवसांपासून स्थानिक उपविभागीय कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू आहे. या धरणे आंदोलनाचा शासन आणि प्रशासनावर कोणताही फरक पडत नसल्याने तेवीस जुलै अर्थात आंदोलनाच्या दहाव्या दिवशी धरणे आंदोलनकर्त्यांनी महाराष्ट्र शासन व पोलीस प्रशासनाला भावपूर्ण श्रद्धांजली देऊन निर्दयी व निर्घृण शासन व प्रशासनाची दशक्रिया केली. यावेळी तुकाराम पाटील यांनी आपले केस देऊन हा दशक्रियेचा विधी पार पाडला. पंकज देशमुख यांच्यासोबत घडलेल्या घटनेची सीआयडी चौकशी व्हावी यासाठी हा हे धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. शासन किंवा प्रशासनाने या संदर्भात योग्य कारवाई न केल्यास हा लढा लोकशाही मार्गाने पुढे नेणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी जनआंदोलन समितीकडून देण्यात आली आहे. M C N news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.